का? आणि म्हणून
माननीय प्रधानमंत्र्यांचं आगमन होत आहे, आपण नारा द्यायचा आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. मोदीजी आपल्या सगळ्याला अभिवादन करतायत. आपण एकदा उत्स्फूर्त नारा द्या, भारत माता की वंदे. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो. अरे देश का नेता कैसा हो, सियावर रामचंद्र की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. यानंतर आपल्या नांदेडचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि हिंगोलीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयाचं विठ्ठल रुक्माईची मूर्ती देऊन त्यांचं मोदी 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 मोदी. तसेच नांदेडचे आमदार पण आहेत. यानंतर आदरणीय एकनाथभाई शिंदेचं पण स्वागत होईल. आपलं ग्रामदैवत विठ्ठल पार्टीचा, भारत माता की वंदे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आपण या सभेमध्ये सर्वप्रथम.